दोन हजार आठ साली I P एलची घोषणा झाली. टीम्स ठरल्या, नावं ठरली, संघ मालक ठरले, ग्लॅमर आलं, पैसा आला. त्या वर्षी मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होता सचिन तेंडुलकर. त्याच्यानंतर हरभजन सिंग, रिकी पॉन्टिंग हे मुंबई इंडियन्सचे कॅप्टन झाले आणि मग सूत्र आली रोहित शर्माच्या हातात. रोहितनं दहा वर्षात मुंबई इंडियन्सला पाच I P L trophy जिंकून दिल्या. टीममध्ये कल्चर आणलं, यंगस्टर्सची फौज उभी केली. असं वाटलं रोहित जोवर खेळेल तोवर तोच मुंबई इंडियन्सचा कॅप्टन असेल. पण रोहित शर्मा बाजूला झाला, त्याला बाजूला करण्यात आलं. दोन हजार आठला आर सी बीचा कॅप्टन होता राहुल द्रविड. त्याच्यानंतर Kevin Pietersen, Anil Kumble, Daniel Vettori असा प्रवास करून विराट कोहली कॅप्टन झाला. कोहलीच्या नेतृत्वात भले आर सी बीनं ट्रॉफी जिंकली नाही, पण कोहलीनं फिटनेस कल्चर आणलं, आर सी बीची खतरनाक ताकद तयार केली. पण कोहलीचा बॅड पॅच सुरू झाला तेव्हा तोही कॅप्टन्सीवरून बाजूला झाला. आर सी बीनं त्याला बाजूला होऊ दिलं. सचिन, गांगुली, द्रविड ते अगदी कोहली आणि रोहित कॅप्टन्सीवरून सगळे बाजूला झाले. बाजूला झाला नाही तो चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन एम एस धोनी. एका बाजूला वॉर्नर, कोहली, रोहित अशा ऍक्टिव्ह आणि स्टार क्रिकेटर्सला I P L franchise कॅप्टन्सीवरून अलगद बाजूला करतात. फॅन्सचा बॅकलॅश, टीमच्या ब्रँड व्हॅल्यूवर, मैदानातल्या परफॉर्मन्सवर होणारा फरक या गोष्टी लक्षात घेऊन असे निर्णय घेतले जातात. या सगळ्याला फ्युचर प्लॅनिंग आणि टीम बिल्डिंगचाही अँगल असतो. पण जिथून ऍक्टिव्ह क्रिकेटर्सला किरकोळीत बाजूला केलं जातं तिथं चेन्नई सुपर किंग्स मात्र ऍक्टिव्ह नसलेल्या कॅप्टन महेंद्रसिंग धोनीला सोडत नाही. पण चेन्नई धोनीला का सोडत नाही याची सात कारणं सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तुमच्या डोक्यात आला असणार कारण नंतर बघू, ते धोनीच्या ऐवजी जडेजा कॅप्टन झाला होता की, म्हणजे झालंच की चेंज. आणि धोनीनं पुण्याची कॅप्टन्सी सोडली होती त्याचं काय, तर जड्डू चेन्नईचा कॅप्टन झाला होता आठ मॅचेससाठी, थोडक्यात फक्त निम्मे I P L. बरं, जडेजा कॅप्टन होता तेव्हा जरा कुठं खुट्ट झालं की धोनी पुढे यायचा. Bowling changes, batting order, fielding placement, toss सोडून प्रत्येक ठिकाणी स्क्रीनवर दिसायचा धोनी. मग जडेजानं आपला गणलेला बॅटिंग फॉर्म आठ पैकी सहा हरलेल्या मॅच बघून कॅप्टन्सी सोडली आणि पुन्हा एकदा धोनी कॅप्टन झाला. आपण जोवर खेळतोय तोवर कॅप्टन म्हणूनच खेळणार हे अधोरेखित करू. राहिला प्रश्न पुण्याचा, तो नंतर कधीतरी बघू. सध्या फोकस करू चेन्नई सुपर किंग्सवर. तर चेन्नई धोनीला सोडत नाही याचं पहिलं कारण म्हणजे तो सीएसकेचा पहिला स्टार आहे. दोन हजार आठ मध्ये I P एलचे आयकॉन प्लेयर्स जाहीर झाले होते. सौरव गांगुली कोलकाता, सचिन तेंडुलकर मुंबई, राहुल द्रविड बँगलोर, वीरेंद्र सेहवाग दिल्ली, युवराज सिंग पंजाब. हे पाच प्लेयर्स आपापल्या होम टीम्सचे आयकॉन प्लेयर्स झाले. राजस्थाननं आयकॉन प्लेअर नसला तरी शेनवॉनसाठी ऑक्शन आधीच फिल्डिंग लावली होती. आणि पैशांचं गणित सोपं करायला व्ही व्ही एस लक्ष्मणनं आयकॉन प्लेअर ऐवजी नुसतं प्लेअर म्हणून खेळायला हैदराबादला होकार दिलेला.
ऑक्शन आधी एकही स्टार प्लेअर नसलेली टीम होती चेन्नई सुपर किंग्स. मग त्यांनी त्या सीझनचा सगळ्यात महागडा प्लेअर ठरलेल्या एम एस धोनीला रगड पैसे मोजून टीममध्ये घेतलं. नुकताच टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेल्या धोनीनं ही आयकॉन प्लेअरची जागा भरून काढली. पहिल्याच सीझनला चेन्नई फायनलमध्ये गेली आणि दोन हजार दहा आणि दोन हजार अकराला सलग दोन वर्ष I P L जिंकली. चेन्नई सुपर किंग्सला मिळाला थाला, त्यांचा लीडर आणि स्टार. त्यात माझी शेवटची टी ट्वेंटी मॅच चेन्नईतच असेल हे तमिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत म्हणणारा धोनी नुसत्या सीएसकेचा स्टार राहिला नाही, तो स्टार झाला सगळ्या चेन्नईचा. चेन्नई धोनीला सोडत नाही याचं दुसरं कारण म्हणजे कॅप्टन धोनीचं स्किल. एक सोपं उदाहरण देऊन सांगतो. या वर्षीच्या I P L फायनलला शुभमन गिल खतरनाक बॅटिंग करत होता. किपिंग करणाऱ्या धोनीनं फिल्डिंग सेटअप बदलला. गिलचा इगो डिवचून त्याला पुढे सरकून मारायला भाग पाडलं. गिल या जाळ्यात फसला आणि स्टम्पिंग होऊन आउट झाला. हेच धोनी सातत्यानं करत आलाय. अनुभवी बॉलर्स नसले तरी त्याची डेथ ओव्हर्सची गणितं चुकत नाहीत. फिल्डिंग सेटअप कायम विकेट घेणारा ठरतो आणि स्टंप के पीछे से मॅच बदल देता था हे नुसतं फॅन्सनं लिहिलेलं वाक्य वाटत नाही. चेन्नई धोनीला सोडत नाही याचं तिसरं कारण म्हणजे बॅटर धोनीची ताकद. धोनी आठव्या नंबरला बॅटिंगला येत असला तरी जोवर तो क्रीजवर आहे तोवर चेन्नई मॅच हारली असं म्हणता येत नाही. धोनीचे मागच्या चार सीझनचे बॅटिंगचे आकडे पाहिले तर मागच्या चार सीझनमध्ये धोनीनं फिफ्टी केली आहे फक्त एक, ॲव्हरेज एकदाही पस्तीसच्या वर गेलेलं नाही. पण या गोष्टीचा सीएसकेला फारसा फरक पडत नाही, कारण सातव्या किंवा आठव्या नंबरला खेळणाऱ्या धोनीच्या आधी सगळ्या बॅटर्सची बॅटिंग करून झालेली असते. जे काही रन्स करायचे ते झालेले असतात. धोनीचा जॅक लागलाच तर तो बोनस. त्यामुळे बॅटर धोनीची ताकद हा सीएसकेचा प्लस मधला मुद्दा आहे. धोनी गणला तरी त्यांना फारसा फरक पडत नाही. चेन्नई धोनीला सोडत नाही याचं चौथं कारण म्हणजे धोनी रिझल्ट देणारा कॅप्टन आहे. रोहित शर्माच्या पाच I P L trophies इतकंच यश धोनीने मिळवलं, इतर टीम्सपेक्षा दोन सीझन कमी खेळून. धोनी कॅप्टन म्हणून प्रत्येक बाबतीत रिझल्ट देतो, मग ते ट्रॉफी जिंकणं असेल, प्लेयर्सकडून परफॉर्मन्स काढून घेणं असेल. धोनी दोन हजार तेवीसला यंगस्टर्सला घेऊन ट्रॉफी जिंकतो तर दोन हजार अठराला कमबॅक करताना डॅड्स आर्मीला सोबत घेऊन येईल. धोनीचं नाणं खणखणीत वाजतं अगदी प्रत्येक वेळी. चेन्नई धोनीला सोडत नाही याचं पाचवं कारण म्हणजे आर्थिक गणित. चेन्नई सुपर किंग्स ही एकमेव I P L team आहे ज्यांचा शेअर मार्केटमध्ये अनलिस्टेड स्टॉक आहे. चेन्नईचा हा स्टॉक I P L असली की जास्त चर्चेत राहतो. पर जी इंडिया सिमेंट्स कंपनी सीएसकेची मालक आहे, त्याचा मार्केटिंग व्हाईस प्रेसिडेंट आहे एम एस धोनी. आणि इंडिया सिमेंट्सची सगळ्यात मोठी जाहिरात कुठं दिसते तर I P एलमध्ये चेन्नईच्या जर्सीवर.
धोनी कॅप्टन आहे म्हणल्यावर चेन्नईकडे ब्रँड्सची रांग आहे, कारण त्यांच्या ब्रँड्सची जाहिरात स्वतः धोनी करतो, जे इतर वेळी शक्य होणार नाही. धोनी कॅप्टन नसला तर या ब्रँड व्हॅल्यूला थेट फटका बसेल. म्हणजेच चेन्नई सुपर किंग्स कडून ब्रँड्स जातील, पैसा जाईल एकट्या धोनीमुळं. चेन्नई धोनीला सोडत नाही याचं सहावं कारण धोनीचा एक्सक्लुझिव्हनेस. कोहली, रोहित तुम्हाला वर्षभर खेळताना दिसतात, सोशल मीडियावर फोटो टाकताना दिसतात, पण धोनी वर्षभर रांचीत ट्रॅक्टर चालवतोय आणि स्ट्रॉबेरीची शेती करतोय. इंडियन टीम मध्ये त्याला बघता येत नसल्यानं त्याची बॅटिंग बघायचा एकमेव चान्स असतो I P L. तो मीडियाशी बोलताना दिसतो तेही फक्त I P L वेळी. साहजिकच त्याचा कट्टर फॅनबेस I P L वेळी चेन्नईकडे आपोआप ओढला जातो. धोनी खेळतोय म्हणल्यावर ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रेक्षकांचा आकडा वाढतो. तो टॉसच्या आधी काय बोलतो इथपासून तो मॅच झाल्यावर काय बोलतो, प्रत्येक गोष्ट लक्ष देऊन पाहिले जाते. धोनीला स्क्रीनवर आणणारा हा एक्सक्लुझिव्हनेस ही सीएसकेची सगळ्यात मोठी ताकद आहे. चेन्नई धोनीला सोडत नाही याचं सातवं कारण म्हणजे धोनी नंतर कोण याचं नसलेलं उत्तर. धोनीनं टीम इंडियाची कॅप्टन्सी सोडली, त्याआधीच कोहलीची कॅप्टन म्हणून लिटमस टेस्ट घेतली होती. त्यानंतर तो कोहलीच्या लिडरशिपमध्ये दोन वर्ष खेळलाय. हे चेन्नईच्या बाबतीत करणं मात्र धोनीला जमलं नाही. जडेजाला कॅप्टन केलं पण तो जॅक लागला नाही. त्यामुळे धोनी स्वतः आपला सक्सेसर ठरवत नाही आणि त्याला तयार करत नाही तोवर धोनीनंतर कोण याचं उत्तर मिळणार नाही. धोनीनं अचानक कॅप्टन्सी सोडली किंवा दुसरा कॅप्टन पुरेसा तयार नसला तर जडेजासारखाच नेक्स्ट कॅप्टनचा प्लॅन चेन्नई सुपर किंग्सला बॅकफूटवर घेऊन जाणारा ठरू शकतो. तर ही होती सात कारण ज्यामुळे रोहित कोहलीला कॅप्टन्सी सोडावी लागली तरी पहिल्या सीझन पासून कॅप्टन असणाऱ्या धोनीला चेन्नई सुपर किंग्स कॅप्टन्सीवरून सोडत नाही. कारण धोनी हा मॅचेस जिंकून देणारा बॅटर, कीपर आणि कॅप्टन आहेच, पण त्या पलीकडे जाऊन C S K हमखास फायनल गाठणार असं चित्र प्रत्येक I P L आधी तयार करून दहा I P L season मध्ये ते खरं ठरवणारा लीडर म्हणजेच थाला फॉर अ रिझनही. तुम्हाला काय वाटतं, धोनी नंतर चेन्नई सुपर किंग्सचं काय होईल, त्यांचा कॅप्टन कोण असेल? तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.